गरमागरम gobiparatha, दिसायला झकास, खायला भारी, भरपूर सारण भरलेला. आणि आज मी काय वाचलं, चला तर मग सुरू करूया. नमस्कार सगळ्यांना, आज बनवूया gobiparatha. त्यासाठी कोबी तोडून ठेवली. गरम पाण्यात मीठ आणि हळद घालून कोबी साधारण 2-3 मिनिट ठेवली. नंतर त्यात सर्व पाणी काढून कोरडी केली. थोडं पण पाणी ठेवायचं नाही यात, तेव्हाच आपले पराठे छान होतील. आमच्याकडे लाईट नव्हती म्हणून शूट केलं नाही. आता कोबीला किसून घ्यायचं आहे. बारीक किसणीने करायचं नाही, जाडसर किसणीनेच किसून घ्यायचं. छान किसून झाली की त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. मी एका कापडात बांधून ठेवलं होतं. लाईट गेल्यामुळे मला दाखवता आलं नाही. महत्त्वाची टीप हीच आहे की हे कापडात बांधून ठेवायचं, नाहीतर यामध्ये थोडं पण पाणी असलं की पराठे फाटू शकतात. आणि त्या पाण्याचा वापर आपण पीठ मळताना घेऊ. आता पीठ मळायला घ्यायचं आहे. इथे मी 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यात 3 चमचे बेसन घातलं. बेसन घातल्याने पराठ्यांना टेस्ट खूप छान येते. थोडं चिली फ्लेक्स घातलं, मीठ घातलं आणि छान असं पीठ मळून घेतलं. पीठ छान सॉफ्ट मळायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता साधारण 5 मिनिट झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण मसाला तयार करू. मध्ये हळद, तिखट, धनेपूड, थोडा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि पराठ्यांना अफलातून टेस्ट देणारा मसाला म्हणजे चाट मसाला. याऐवजी आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. याने टेस्ट खूप छान येते. छान मिक्स करायचं. मिक्स झाल्यावर आता कढईत 1 चम्मच तेल घालायचं. तेल थोडं गरम झालं की त्यात जिरं आणि थोडा ओवा घालायचा. ओव्याची टेस्ट पराठ्यांना छान येते. मी पीठ मळताना घातला नाही म्हणून आता घालते. आता हे मिश्रण यामध्ये घालायचं. हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट मी बारीक केली होती, ही यामध्ये घालते. हिरवी मिरचीची टेस्ट या पराठ्यांना खूप छान येते आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. छान मिक्स करायचं. आणि मी चिली फ्लेक्स घालायची विसरली होती म्हणून आता घालतीये. आणि हो, मीठ अगोदरच घातलेलं होतं म्हणून आता घालायचं नाही. या मिश्रणला जास्त शिजू द्यायचे नाही, फक्त 3-4 मिनिट पुरेसे आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यावरच पराठे बनवायला घेऊ. आता पराठा लाटताना चपाती लाटतो त्यापेक्षा थोडा मोठा उंडा घ्या. गोल करायचं, थोडं पीठ लावून मधून थोडं जाड आणि काठ दाबायचे आहेत. अशा प्रकारे छान मिश्रण भरायचं आणि गोल गोल फिरवत छान दाबायचं आहे. सारण भरायचं आहे, कमी पडलं तर अजून.
आता थोडं पीठ घेऊन पराठा गोल गोल करत लाटायचा आहे, तेव्हाच आपला पराठा छान फुलून येईल. बघा, अशा प्रकारे लाटायचा आहे, पण जास्त जोर द्यायचा नाही पराठ्याला. तवा गरम झालेला आहे. आता यावर पराठा टाकते. दोन्ही साईडने तूप लावून खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. तुम्ही बटर, तेल लावू शकता. मी तूप लावतीये. तूप लावल्याने पराठ्यांना टेस्ट खूप छान लागते. तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. भाजीऐवजी पराठा हा ऑप्शन खूप चांगला आहे. त्याचबरोबर मी दुसरा पराठासुद्धा तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता कसा टम्मा फुगलेला आहे. गरमागरम पराठा तयार आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान लागतो. भाजी खाऊन कंटाळा आला तर पराठा हा पर्याय एकदम सोपा आहे. आणि आज मी वाचलं रोहिडखिंड पुणे जिल्ह्यातील मावळ्यातील एक घाटमार्ग. इसवी सन 1645 वयाच्या केवळ 15व्या वर्षी तरुण शिवाजीराजे इथे आपल्या विश्वासू मावळ्यांसोबत उभे होते. पार्श्वभूमी साधी नव्हती. बालपणापासून स्वराज्याचं स्वप्न, आई जिजाऊंचे संस्कार आणि अन्यायाविरुद्धची ज्वाला. हातात तलवार घेत त्यांनी शपथ घेतली, या भूमीवर फक्त लोकांचं राज्य असेल, परकांचा जुलूम संपवून आपण Swarajya उभारणार. हाच तो क्षण जिथून Swarajya स्थापनेचा प्रवास सुरू झाला आणि पुढे तोरणा किल्ल्याच्या विजयापर्यंत पोहोचला. इतका वाचून दिवस संपविते. बोला JaiShivray. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.